जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या video मध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जातोय जवळपास तीनशे वर्षापूर्वीचा एक असा इतिहास दाखवण्यासाठी जो पाहिल्यानंतर तुम्ही अक्षरशः थक्क होऊन जाल. जवळपास तीनशे वर्षापूर्वी म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कालखंडामध्ये बांधण्यात आलेलं एक अप्रतिम मंदिर म्हणजेच तुकोबा मंदिर आणि त्याच्या आजूबाजूला असणारा एक वाडा दाखवण्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन जातोय. पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यामध्ये सुपे नावाचं एक गाव आहे, जी शहाजी महाराजांची त्या काळी जहागीर होती. त्याच सुपे गावामध्ये आपल्याला तुकोबा मंदिर म्हणून एक असं मंदिर पाहायला मिळतं ना, जे पाहताना आपल्याला एखादा जगप्रसिद्ध राजवाडा पाहत आहोत असा भास होईल. इतकं सुंदर अशा पद्धतीचं मंदिर आणि त्या परिसरामध्ये असलेली इतर बरीच काही ठिकाणं तुम्हाला या video मध्ये पाहायला मिळतील. चला तर मग video ला सुरुवात करूयात आणि जवळपास तीनशे वर्षापूर्वीचं तुकोबा मंदिर आणि त्या ठिकाणी असलेला जुना वाडा पाहण्यासाठी जाऊयात.
सुपे हे गाव पुण्यापासून ऐंशी किलोमीटर तर बारामतीपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. मोरगावच्या गणपती मंदिरापासून हे गाव अवघ्या आठ किलोमीटर अंतरावरती आहे. शिवपूर्व काळात छत्रपती शिवरायांचे वडील असलेले शहाजीराजे भोसले यांची सुपे परगाना ही जहागीर होती. त्यामुळेच या गावाला इतिहासामध्ये प्रचंड महत्त्व आहे. सुपे गावात पूर्वी फार मोठा भुईकोट किल्ला होता. सध्या मात्र हा किल्ला पूर्णतः नामशेष झाला आहे. पण सुपे गावापासून अवघ्या एक ते दीड किलोमीटर अंतरावरती असलेलं हे बांधकाम म्हणजे मराठेशाहीच्या इतिहासातील वास्तुशिल्पकलेचं एक सर्वोत्तम उदाहरणच. बाहेरील बाजूस असलेली ही भुईकोट किल्ल्यासारखी भक्कम दगडी तटबंदी आपलं लक्ष वेधून घेते. या तटबंदीला असलेलं हे सुंदर कमानी प्रवेशद्वार जवळपास पावणे तीनशे वर्षानंतरही आजही तितकेच भक्कम आहे. कमानीच्या दोन्ही बाजूस कमळपुष्प कोरलेली पाहायला मिळतात.
या बांधकामाची सगळ्यात मोठी खासियत म्हणजे लांबून पाहताना हा भुईकोट किल्ला वाटतो, जवळ जाताच एखादा भव्यदिव्य राजवाडा भासतो, तर आतमध्ये जाताच हे मंदिर असल्याचे लक्षात येते.
सुरुवातीच्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला समोरच्या बाजूला मूळ समाधी मंदिर पाहायला मिळतंय आणि त्याच्या बरोबर साईडलाच आपल्याला अशा काही ओवऱ्या पाहायला मिळतात. तुम्ही बघू शकता पूर्वीच्या काळी या ठिकाणी काही खोल्या होत्या, कारण अजून सुद्धा आपण जर पाहिलं ना तर आपल्याला ते दरवाजे वगैरे इथं अजूनही पाहायला मिळत आहेत. या बाजूला लहान प्रवेशद्वार आहेत आणि जे मुख्य कमानी प्रवेशद्वार आहे ते मागच्या बाजूला आहे आणि आतल्या बाजूला सध्या पूर्ण पडझड झालेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु पूर्वीच्या काळी हे सगळं किती सुंदर असेल आणि किती लोकांचं इथं वास्तव्य असेल हे आपल्याला निश्चितपणानं हे सगळं अवशेष पाहिल्यानंतर आज सहजपणे लक्षात येतं.
स्थापत्यकलेचा एक सर्वोत्तम आविष्कार असलेलं हे ठिकाण फारच दुर्लक्षित आहे याची खंत वाटते. राजस्थान आणि मध्य प्रदेशातील भव्यदिव्य बांधकामांना टक्कर देईल इतकं उत्कृष्ट बांधकाम या ठिकाणी पाहायला मिळतं. या अतिशय भव्यदिव्य वास्तूची वंशपरंपरागत मालकी ही नगरे कुटुंबियांकडे असून लिंगायतवाणी समाजातील तुकोबा यांचे हे समाधी मंदिर आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस नगारखान्यासारखी आकर्षक वास्तू आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी भिंतीच्या आतमधूनच पायरी मार्ग तयार केले आहेत.
समाधी मंदिराच्या समोर मी सध्या आहे. हे मुख्य प्रवेशद्वार आहे जे तुम्हाला आता माझ्या पाठीमागे दिसतंय. खरं तर या प्रवेशद्वाराची जी कमान आहे ना, ती कमान पाहताना आपण अक्षरशः अचंबित होऊन जाऊ, कारण त्याच्यावरचं सुंदर असं कोरीव काम, बऱ्याचशा मूर्त्या वगैरे त्याच्यावरती कोरलेल्या पाहायला मिळत आहेत. दोन्ही बाजूला असंख्य गडकिल्ल्यांच्या आणि जुन्या वाड्यांच्या भिंतींवरती, मुख्य प्रवेशद्वारांवरती शरभशिल्प जसे आपल्याला पाहायला मिळतात, दोन्ही बाजूला आपल्याला शरभाची शिल्प पाहायला मिळत आहेत. त्याचसोबत असंख्य मूर्ती या ठिकाणी कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. या बाजूला आपल्याला काही ओवऱ्या पाहायला मिळतात, तुम्ही बघू शकता. विशेष म्हणजे त्याच्या कमानी अजूनही फार व्यवस्थित आहे. आणि नगरे कुटुंबियांचा जो जुना वाडा होता तो या मंदिराच्या बरोबर समोरच्या जागेमध्ये त्याची दर्शनी बाजू आपल्याला पाहायला मिळते, जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते पाहायला मिळतंय. आणि आजही त्यांचं या ठिकाणी वंशजांचं वास्तव्य असल्यामुळे हा जो परिसर आहे तो अजूनही आपल्याला फार व्यवस्थित पाहायला मिळतो.
समोरील बाजूस प्रवेशद्वाराच्या वरती असलेलं सुंदर नक्षीकाम आणि कलाकुसर पाहताना आपल्याला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. अतिशय आकर्षक असलेल्या हेमाडपंथी शैलीतील या मंदिराला आतील बाजूने रंगरंगोटी केलेली दिसते. अतिशय मजबूत आणि सुबक भिंतीचित्रे, छताला केलेली सुंदर कलाकुसर यामुळे ही वास्तू नक्कीच आपल्याला आकर्षित करते. मंदिराच्या आतील बाजूस लिंगायतवाणी समाजातील सत्पुरुष तुकोबा यांची समाधी आहे.
समाधी मंदिराच्या बाजूलाच आपल्याला पाण्याचा एक आड पाहायला मिळतो आणि आता पावसाळा चालू आहे. विशेष म्हणजे या आडामध्ये आता इथून जरी पाहिले ना तरी आपल्याला सहज पाणी पाहायला मिळतंय. म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये या आडामध्ये भरपूर पाणी उपलब्ध असतं.
तुकोबा हे साधारणतः सतराव्या शतकात सुपे या ठिकाणी आले. ते तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीचे देखील निस्सीम भक्त होते. सुपे गावात त्यांचं दुकान होतं, पण ते परमार्थ आणि भक्तिमार्गात पूर्णपणे तल्लीन झाले होते. त्यांना सिद्धी प्राप्त होती असे लोक म्हणायचे. त्यांनी जिवंत समाधी घ्यायचे ठरवले आणि ही जागा निवडली. याच ठिकाणी त्यांनी समाधी घेतली. त्यांच्या पश्चात या ठिकाणी कवडे सरदारांनी हे भव्यदिव्य बांधकाम केल्याचे तुकोबांचे वंशज सांगतात. याच समाधी मंदिराशेजारी नगरे कुटुंबियांचा दोन मजली भव्यदिव्य वाडा आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र थोरले शाहू महाराज यांच्या कालखंडातील हे बांधकाम म्हणजे महाराष्ट्रातील बांधकाम रचनेतील एक अप्रतिम नमुनाच. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस अतिशय सुंदर असे कमानी बांधकाम पाहायला मिळते. मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला नगारखान्याची इमारत आहे. त्याला समोरील बाजूने तीन खिडक्या असून एका बाजूला लहान खोली आहे. तेथून खाली उतरण्यासाठी भिंतीच्या आतमधूनच असा लहानसा पायरी मार्ग देखील आहे. तुकोबा मंदिराच्या शेजारीच नगरे कुटुंबियांचा जुना वाडा होता. या वाड्याची सध्या पडझड झाली असली तरीही मुख्य प्रवेशद्वाराची समोरील बाजू आजही सुव्यवस्थित आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूस दिवा लावण्याची व्यवस्था तसेच कमळपुष्प कोरलेली दिसतात.
वाड्याची या बाजूची भिंत आपण बघू शकतो. या बाजूची भिंत अजूनही आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळते, पण वाड्याची जी आतली बाजू आहे त्यामध्ये मात्र प्रचंड झाडाझुडपं वाढलेली आहेत. फार मोठा वाडा आहे हा आणि खूप मोठी अशी चौकोनी आकाराची तटबंदी आपल्याला या मंदिराच्या बाजूने पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता वाड्याचा एक कदाचित बुरुज वगैरे असण्याची शक्यता इथं, त्याचं काही बांधकाम आपल्याला दिसतंय. आणि जुन्या काळातली एक विहीर सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळाली. तुम्ही बघू शकता इथं कदाचित विहिरीत जाण्याचा हा मार्ग असावा, पण सध्या या मार्गाने खाली जाण्याची आवश्यकताच नाही, कारण विहीर पूर्णतः तुडुंब भरून आपल्याला सध्या हे पाणी पूर्ण वरती आलेलं पाहायला मिळतंय. बघू शकता अगदी सहजपणे आपण वरतूनच हे पाणी घेऊ शकतो. कदाचित उन्हाळ्यामध्ये थोडी पाण्याची पातळी खाली जाईल, परंतु आत्ता एवढं पाणी आहे, निश्चितपणानं वर्षभर या विहिरीमध्ये मुबलक प्रमाणात पाणी असेल.
तर याच ठिकाणी आपल्याला वाड्याच्या आतमध्ये पाण्याचं एक रांजण पाहायला मिळाला. तुम्ही बघू शकता त्याच्यावरती दगडी झाकण आहे. सध्या याचा वापर नाही, परंतु पूर्वीच्या काळी मात्र निश्चितपणानं याच रांजणामधल्या पाण्याचा वापर होत असेल. बघू शकता तुम्ही हे झाकण बघू शकता कशा पद्धतीचं आहे.
आणि हे आहेत ना.
आणि इथून जवळच भुयारी मार्ग आहे जो की थेट विहिरीकडे जाणारा मार्ग होता. बघू शकता इकडे पाहू शकता हा जो मार्ग दिसतोय समोर विहिरीकडे जाणारा हा मार्ग आहे. आणि त्याचसोबत इथं आपल्याला एक वैशिष्ट्यपूर्ण रचना पाहायला मिळते. खरं तर विहिरीमधलं पाणी या ठिकाणी ओतलं जायचं आणि या बाजूला जे होल आहे त्या होलमधून हे पाणी पलीकडे जो रांजण आहे त्या रांजणामध्ये जात असे. म्हणजे बघू शकता किती सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीची ही एक जलव्यवस्थापनाची पद्धती आपल्याला इथे या वाड्यामध्ये पाहायला मिळाली.
वाड्याच्या बाहेरील बाजूस चुन्याचा घाणा देखील पाहायला मिळतो. त्याचसोबत एक आकर्षक लहानसे मंदिर देखील पूर्वी या ठिकाणी बांधल्याचे लक्षात येते. मात्र ते मंदिर नेमके कोणाचे आहे याची निश्चित माहिती मात्र सध्या उपलब्ध नाही.
महाराष्ट्राच्या इतिहासातील अशा असंख्य भव्य दिव्य वास्तू वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिल्या आहेत. जो इतिहास आपण अभिमानानं छातीठोकपणे सांगतो तो जपून ठेवणं ही आपलीच जबाबदारी आहे. अन्यथा पुढील पिढीला फक्त पुस्तकात आणि चित्रांमध्ये हा इतिहास पाहायला मिळेल.